नांदेड शहरातील नल्ला गुट्टा चाळ येथील श्री गणेश मंदिर समितीच्या वतीने गेल्या 33 वर्षापासून दरवर्षी मे महिन्यातील संकष्ट चतुर्थीच्या दिवशी मंदिराचा वर्धापन दिवस वार्षिक उत्सव साजरा केला जातो. त्या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून हा वार्षिक उत्सव आयोजित केला जातो. याही वर्षी दिनांक 26 मे रोजी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी हा वार्षिक उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सकाळी ध्वजारोहण, त्यानंतर गणपती पूजा, रुद्राभिषेक, शतघट कुंभाभिषेक, गणपती होम यज्ञ, त्यानंतर भजन कीर्तन आयोजित करण्यात आले होते. तसेच यावेळी महिलांच्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच यावेळी भाविक भक्तांसाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हा वार्षिक उत्सव यशस्वी करण्यासाठी श्री गणेश उत्सव समितीचे अध्यक्ष पंजाला सुधाकर, कोषाध्यक्ष शिवरात्री प्रभाकर, सचिव तुम्मा संगमेश्वर, लोकम मनोहर, शिवरात्री रामुलू यांच्यासह समितीच्या आदी पदाधिकारी सदस्य यांनी परिश्रम घेतले.
श्री नंदगुंटा चाल, नांदेड इथं गणेश स्थापनाचं दरवर्षी मे महिन्यात चतुर्थी दिवशी करतो. तर असं दरवर्षी हे स्थापना करून 33 वर्ष पूर्ण झाले आहेत. म्हणून परत यावर्षीही आम्ही गणपतीचा चतुर्थीचा दिवस वर्धापन दिवस करत आहेत आणि सगळेजण सहभाग करून आनंदाने साजरा करायचं हे निमित्त बोलिलं आहे. धार्मिक कार्यक्रम काय काय राहिले आणि होम हवन आहे आणि सर्व प्रसाद महाप्रसाद आहे. सर्वांनी सर्व हे घेऊन लाभ घेऊन सर्वांनी हे कार्यक्रम साजरा करावा.
चल यहाँ पर हर साल की तरह ये बारी को श्री गणेश जी का 33वां वार्षिकोत्सव निमित्त सुबह 5 बजे गणपति जी का अभिषेक और कुंभाभिषेक हुआ और उसके बाद में चंडी महायज्ञ भी होगा। यहाँ पर यज्ञ के अंदर सभी लोग यहाँ के पूरे परिसर के बड़े छोटे और नवक युवक सभी लोग आके इस कार्यक्रम को अच्छी तरीके से शोभा यात्रा करे। और इसके बाद 12 बजे महाप्रसाद का आयोजन किया है। महाप्रसाद के लिए हमारे पूरे नांदेड़ के जो जो भक्तजन चावल दाल सभी प्रसाद सभी देते और हमारे इस मंडल के तरफ से हमारे पदाधिकारी अध्यक्ष साहब पंजाला सुधाकर जी और कैशियर शिवरात्रि प्रभाकर जी और सेक्रेटरी श्री तुम्मा संगमेश्वर जी और हमारे माजी अध्यक्ष पंजाला सुरेश जी, हमारे गली के चौधरी लोकम मनोहर जी और हमारे पदाधिकारी लोग सब पूरे मंडल के पदाधिकारी लोग और पांडी के भी चौधरी सभी पदाधिकारी लोग, हमारे माजी चौधरी श्री रामलू शिवरात्रि जी और यहाँ पर कार्यकर्ते सभी है। इस कार्यक्रम को अच्छे से अच्छे अच्छे तरीके से इसको कार्यक्रम ये करें।
श्री गणेश भजन मंडल नल्लागुट्टा चाल मिल एरिया नांदेड़ की ओर से मैं गणेश भजन मंडल का अध्यक्ष पंजाला सुधाकर। हर साल की तरह हम ये 33वां साल है हमारा नांदेड़ का। नांदेड़ में हम हर साल की तरह इस साल भी भंडारे का आयोजन किया गया। सवेरे 5 बजे अभिषेक रहता और महायज्ञ और 12 बजे के बाद महाप्रसाद का आयोजन किया गया। सभी नांदेड़ के भक्तजनों से निवेदन है कि सब जनों आके महाप्रसाद का लाभ ले। अब हमारा गणेश भजन मंडल का नियोजन किया गया था 1951 में। तो आज मूर्ति स्थापना करके 33वां साल है। मूर्ति स्थापना बाद में करे, ऐसा भजन मंडल हमारा 51 साल कंप्लीट होगा। और नांदेड़ में बहुत बोले तो बहुत मशहूर है हमारा एरिया नल्ला गुट्टा चाल गणेश भजन मंडल बोल के। हमारे पूरे पदाधिकारी सालों से करते आ रहे पूर्वक जनों, तो हम उसको आगे बढ़ा रहे। इसी प्रकार से जो भी हमारे से हो रहा हम सेवा कर रहे भगवान की। तो इसी प्रकार से सब नांदेड़ लोगों से निवेदन है, आकर आप महाप्रसाद का लाभ ले।
नल्लागुट्टा चाळ येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी वार्षिकोत्सव सुरू करण्यात आलेला आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी बी श्री गणेश मंदिराच्या प्राणप्रतिष्ठाचं जे 33वं वर्ष यावर्षी मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहेत. तरी सर्व भक्तांना हे आहेत की सर्वांनी दर्शनाचे लाभ घ्यावा आणि तसंच आपल्या गणेश मंदिराच्या दर्शन घेऊन महाप्रसादाचं बी आयोजन केलेले आहे, त्याचे लाभ घ्यावं, हे सर्वांना कळकळीने विनंती आहे.
कोणकोणते धार्मिक कार्यक्रम इथे आयोजित?
हे सकाळी आपलं गणेश पूजा, श्रीचं पूजन असते, महाअभिषेक असते, त्याच्यानंतर होम हवन असतात, त्याच्यानंतर आता भजन मंडळाचं चालू आहे. मग आता त्याच्या भजन मंडळाचं झाल्यानंतर महाप्रसादाचा आहे. काही मान्यवरांचा यांच्या हाता असताना अन्नपूजाचा पूजा करून महाप्रसादाचं आयोजन करतो. त्याच्यानंतर मग संध्याकाळच्या वेळेला हळदी कुंकूच्या महिलांचा कार्यक्रम असते. हे नेहमी दरवर्षी गेल्या 33 वर्षापासून सर्वांच्या सोबत हे कार्यक्रम पार पडत आहे.